बया, गॅसला आता संपायचं होतं. आता हे माणूस गेले गावात, कधी येतं कधी नाही. कोणा सांगू आता टाकी भरायला? फोनही नाही देत, फोनही केला असता या माणसाला. हा, काय करावा? चला आता चुलच पेटवायला लागन. खोडक्या तरी पाहते. खोडक्या तरी पाहून येते.
हवा, काय झालं, ऊसही पातळ झाला बा. आज लय बियाणं लावलं होतं, पण काय झालं, उन्ही ना खाल्लं का काय काही समजलंही नाही. आता काल आणलाय हा, तर पुन्हा ते पाण्यासंग लावून देतो. बरं आहे, चल वाहू दे बा, शेतकऱ्याचं मरणाची जेड नाही तिकडं जाय.
ही भाऊ इथे दिसत आहे, या भाऊलाच विचारते. अ भाऊ,
का होत आई?
तुम्ही इडलेच आहे का?
हा, इडले.
इडलेच आहे ना?
हा, काय काम काढलं?
अहो, माझी नेमकी गॅस टाकी संपली आहे.
हा.
मला खोडक्या कुठे भेटून नाही राहिल्या.
अहो, खोडक्या कुठे भेटणार, मग सगळं निळं झालं आता इकडं.
हा का?
पहिल्या लय खोडक्या होत्या.
मी काय म्हणते, तुमच्या का असेल तर द्या ना सरपण.
अहो, आमच्या काच्या खोडक्या होत्या, ते याचणाऱ्यांनी सगळे घेऊन गेले ते.
हा का?
हा, खोडक्या नाही राहिल्या. तुम्हाला लागलं तर चिपट नाही बा.
चिपटाचं काय करू मी ते?
चिपट आहे मग वाळेला आमच्या, खोडक्या नाही.
अहो, मला स्वयंपाक करायचा आहे.
अहो, हा, तुम्ही इडून मांग जर येचून ठुल्या असत्या, हे एवढे वावर ऊसाचेच पडेल होते ना. आता लोकांनी कांदे लावले, हा ऊस लावले, खोडक्या काला राहतील होत आता.
अहो, नेमकी माझी गॅस टाकी संपली म्हणून लागत होत्या, नाही तर मी काय चूल पेटवणारी बाई दिसते का तुम्हाला?
का हो ताई?
हा.
गॅसची गाडी येते ना दररोज.
येते ना, पण ते गावात घ्यायला जायला लागेल ना टाकी.
मग जायचं ना, आणायची ना कोणाला सांगून भरून.
अहो, सांगायला मनावर गावात गेला दवाखान्यामध्ये.
हा हा.
मग ते अजून नाही आले, नाही तर त्यांना सांगितलं असतं, त्यांचे मित्र घेऊन आले असते मग घरपोच टाकी.
हा, बरोबर आहे, पण आता इड काहीच नाही. अहो, काय सांगायचं का हो, तुम्हाला एक विचारू का?
हा, विचारा ना.
तुम्ही मला नवीनच दिसते हो इड, तुम्हाला आजच पाहिलं मी.
अहो, आम्ही इकडं नवीनच आलो आहे.
तुम्ही कुठले?
आम्ही भुशाचे.
भुशावरून आले का?
हो.
म्हणजे राहायला इड आले का?
हो, राहायला आले इकडं.
कोणाच्या घरात?
ते भास्कर नाना नाही का, त्यांच्या घरात.
हा हा, खाली राहते.
हा.
म्हणजे इड भाड्यानं आले का राहायला?
हो, भाड्याने आले.
काय भाडं ते सांगितलं त्यांनी?
त्यांनी 2000 रुपये डिपॉझिट घेतले आणि 600 रुपये भाडं सांगितले.
हो, मग परवडलं. पाणी बिनी सगळं आहे ना?
हा, विहीर जवळच आहे ना त्यांच्या इकडं.
हा हा, बरोबर आहे. परवडलं ना मग तुम्हाला, नको कोणाच्या वावरात जायला काही करायला. चांगले तसे भास्कर नाना ते बरे.
नाही नाही, चांगले आहे ते, पण माझा नवरा नेहमी आजारी राहतो ना, मग डॉक्टरने सांगितलंय मोकळ्या वातावरणात राहा म्हणून, म्हणून मळ्यात भाड्याने घेतली रूम.
बरं झालं चला. हा म्हणजे ते त्यांना मोकळ्यात राहिलं का काही वाटणार नाही बुवा असं.
नाही, हवा पाण्याने बरं होईल ना लवकर.
हा मग हवामान ते गावात कसं राहतं, बंगले येते राहतं ना, माणूस नाही तर गुद मरत मध्ये.
हां. हां बरोबर.
इकडे काय मोकळे हवा आहे.
हां, आम्ही ना पहिले नाशिकला राहायचो.
का हो ताई?
हां,
तुम्ही नाशिकला राहायचे, मग नाशिकला काय करीत होते?
नाशिकला कंपनीमध्ये जात होते ना कामाला.
हा, तुमचे घरवाले बी का?
हां, आम्ही दोघं जायचो.
तुम्ही बी?
हो, पण काय झालं माहिती आहे का, 6 महिन्यापासून नुसता माझा नवरा सारखा आजारी पडतोय.
हो मग. हा हा, म्हणजे त्यांना ते वातावरण सण व्हाय ना.
मग हा ना, तेच झालं. डॉक्टरने सांगितलंय शुद्ध हवेच्या ठिकाणी राहा म्हणून.
हा का, म्हणून तुम्ही मळ्यात आले बरं राहायला.
हा, इथं कसं वातावरण एकदम शुद्ध आहे, नॅचरल हवा आहे.
नाही नाही, एकदम वातावरण टकाटक आहे इकडे, काही टेन्शन नाही. पण आता तुम्ही खोडक्या घ्यायला आले इकडे, कोणी सगळ्यांनी गोळा करून नेले, आता काच सरपण नाही तुम्हाला, काही नाही हो.
तुमच्याकडे पण नाही का सरपण वगैरे?
नाही बा, आमचं होतं ते, ते बाया कामाला आलते, त्यांनी वजेची वजे बांधून नेले.
अहो दादा, तुमच्याकडे गॅस टाकी असेल ना डबल?
अहो डबल काची, माया लागणार शिंगलच दिली.
मग तुमच्याकडे एकच आहे का?
एकच आहे ना, नाही तर मा का डबल असते दिल्याच ताई तुम्हाला.
हो का?
हा तुम्ही आता भास्कर नानाच्या घरात राहते आहे, मग जवळ राहत होते, दिले असते अहो.
बरं आता. हां, बरं पाहते आता दुसरीकडं कुठं भेटलं तर सरपंच बरं होईल.
अहो भेटल एखाद्याच्या बांधा बिंदाला आहे ना, काडकं कुडकं पडेल असतील पाजाव.
हां, पाहायलाच लागन आता काय. एक तर गॅस भात लावला म्या, एक शिट्टी झाली, दुसरी शिट्टीची वाटच पाहत होते, तेवढ्यात गॅस संपला. आता काय पाहायलाच लागेल इकडे तिकडे सरपण मला.
अहो म्हणजे 2 शिट्ट्यांची गरज होती त्याला.
हां, येऊ का मी?
हा या मग काय, पा तिकडं असला काडा कुडा तर
बर.
त्या पा. आता नाशिक वरून बाई राहायला इकडं आली. हं? नवरा कंपनीत होता, तो आजारी झाला, तो नीट करून इकडं मोकळ्या हवेत आणला. आणि बाईचा असा आयतवेळा जर गॅस मळ्यात संपला तर हे सिटीत लोक राहणारे, यांना कोण इड अजून त्यांची ओळख नाही पाळख नाही, मग कोण गॅस देईल बा.
आणि खोडक्या संपल्यावर बाई आली म्हणजे किती बाईला नॉलेज असेल एखाद्या बाईला विचारायचं, हो ताई इडं कुठं सरपान खोडक्या भेटतील का नाही? अहो किती म्हणजे एखादा माणूस लईच अडाणी राहतो बघा. याच्यामुळे आहे ना सिटीतले लोक इकडं खेड्यात आले का ते येडेच होऊन जाते बाबा, काय सांगतो. बरं आहे, चल तिनं पाय मा किती टाइमपास घेतला, निम्म ऊस तोडून झाले असते. जाऊ दे चला आता, गेली कुठं वरल्या मळ्यात, पाय बाई गहू चलतं उन्हात आणायची कुठं येणार घाल, चाललंय मा मा काम, जाऊ दे काय करतो चाल दे.
हा पिनू आहे का नाही काय माहिती हो. आईला पिनूचं विहीर तर फुल भरेल आहे. मोकर पाणी. औषधाला आताच संपायचं होतं. आईला तर पडलो असतो. आईला पिनू काय ऊस तोड राहिला वाटतं. काय रे पिनू, काय करू राहिला?
अरे बियाणं तोडितो ना.
ये ना तोड राहिला काय?
हा ना, काय झालं ऊस पातळ झाला.
हा का?
हा मग आता आहे ना हे असे बारीक तुकडे करून त्याच्या पाणी सोडलं का खोसून देऊ असं.
लय बारीक केले रे पण.
हा मग आता हे जागजागी पातळ झाला पाय ना.
हा लयच पातळ झाला रे ऊस.
अरे काय झालं त्याला, काय लागलं का काय काय ना उनी बिनी
उनी बिनी नाही रे, ते ऊस लावणार रे पातळ लावलाय वाटतं.
एवढा.
मग लयच पातळ झालाय.
हा ना रे.
ऊसात कांदे बी लावले. हा
हा कांदे ना असे फुकून दिले.
आईला भारी आले बघा कांदे बी, डबल पीक. हा
हा डबल पीक. अरे बाजी होईल आता त्याची.
हा मग आईला चांगलाच पैसा होईल, डबल पैसा. हा
अरे मग आता शेतकऱ्याचं तेच आहे, शेतकऱ्याचं कसं आहे साधला आधी हं झालं तर लय लखपती नाही तर विकारपती, शेतकरीच तो असं आहे बाबा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बरं काय काम काढलंय?
अरे मला ते पाहिजे होतं, औषध पाहिजे होतं.
काय काच काल प्यायला?
कराटे. अरे अरे लगत पण झालं गावामध्ये, मारायचं होतं.
मग म्हणजे गावाला कराटे गावाला गतपानाला मारी त्या.
अरे गावाच्या बाजूने झालं लगत पण.
अरे येड्या कराटे का वदलंय माहितीये का त्याला?
का वरच आहे?
हे आहे का मावा बिवा पडला गावा?
अरे गवत जास्त झालंय गावाच्या बाजूबाजूने.
अरे गवत जास्त झालं मग त्याला वेगळं औषध येते, तणनाशक म्हणते त्याला.
तणनाशक का?
हम्म.
बरं ते आहे की नाही मग?
अरे मी कालच मारलंय मा त्या वरल्या वावराला, उसाला मारलंय.
हां हा का?
पण मग आता एका टायमाला संपला असेल, तुला दुकान दिसती नाही का?
आईला मला वाटलं असेल तुझ्याकडं म्हणून मागितलं बा तुझ्याकडं.
आईला तो खालचा तो मळ्यातला तो नेवाती काल आला, मला म्हणा औषध उरेले का रोगर.
हां हा का?
रोगर त्याला लागत होतं काय कुठं बागाला मारायचंय.
त्याला का लागत होतं? हा का?
त्याला म्हणजे काय मामाला तुम्हाला सोपाच झाला काय?
आईला.
उठले का पिण्या, उठला का पिण्या, म्हणजे पिण्याचं मोठं दोन्ही दारा वाटण एक मोरी वाट चाललंय.
जातो बोल, लय बोलू राहिला आता तू, जातो दुकानातच घेतो.
अरे लय बोला तर म्हणजे पश्चाताप होतो.
अरे तुला कधी लागलं तर माग ना माझ्याकडे, मी कधी नाही म्हटलं तुला.
हा पाहिलं बो, जोडीदारांका भरपूर मागून पाहिलं. जोडीदार तोंडावर गोड गोड बोला आणि मांग पुढं फार नाकात बोट घालते बो.
अरे नसले मग कुठून देणार आहे तुला तू?
माग खरंच नाही, नाही दिला असतो तुला, जाऊ दे.
बरं जातो मग दुकानात.
हा दुकानात जाई तिथं भेटला.
काय म्हणायचं, काय नाव आहे त्याचं?
दुकानदाराला सांग, तो बरोबर देईल.
बरं बरं जाऊ का मग?
हा जाय, चांगलं घे.
हा.
आईला पा बुवा, हा माणूस एवढा 15वी 16वी शिकेल, याला औषधांचं नाव सुद्धा घेता येईना. हं? अहो आई बापा नाही ना हे खर्च फुकट केला यांचा. हे यायला मग पिण्या बरा शेतकरी, जाऊ दे मरू दे, याचं कसंही शेतीवर चालू आहे. चाल पाणी पिऊन तरी येतो.
बाई या माणसाला दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. आता डॉक्टर म्हणे ऑपरेशन करायला लागन, पण पहिले 50,000 रुपये जमा करायचे. आता कुठं पाहावा? आता मी माझ्या गावात असते तर मला कोणी मदत केली असती. मी इकडं परगावी आले, इकडं कोण ओळखीचं ना पाळखीचं मदत करायला बसले. हां बाई आता कोणाक पाहावा पैसे, मला तर लय घोर लागला जीवाला. हां
अरे धर खाय. अरे पक्की गाई छत्री खाऊन येड्या लई ना उगाळ पाडी ती. हे बाकीच्या काही जनावर नाही का, यांच्या खाली काहीच उगाळ नाही. लई चोकनाळ खाऊन ये गावड. काय करावं काही समजत नाही. चांगला चारा असला का लय गुबू गुबू खाती. बरं काय आता तेच
बाई हे माणूस तापेल दिसत आहे, करीत का नाही मदत काय माहिती.
काय काय
अ भाऊ
काय हो ताई?
ओळखलं का मला?
हो ताई, तुमचा चेहरा पाहिल्यासारखा वाटतो.
पाहिल्यासारखं वाटत.
हा
अहो त्या दिवशी नाही का मी खोडके गोळा करायला आले होते.
हा, ते गमेल घेऊन तेव्हा मी ऊस तोडीत होतो, बरोबर ना?
हां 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 बरोबर. हो
हो काय काम काढलं हो इकडं? आजही खोडक्याच याचा आल्या
सांगू नाही नाही खोडके वेचायला नाही आले.
नाही?
का भाऊ हे काय तुमचेच आहे का?
हा हो आपल्याच आहे. ती काय ती एक आहे दवळी, हिची गाय आहे, ही एक ते तिकडे बांधलेली एक,
हां हो का?
ही आता आणली खाली 27,000ला.
हे का तुम्ही राहायला इकडेच वाटत आहे मला.
हे काय हे घर खाली?
हेच घर आहे का?
हा हे घर आहे, हे ऊस बीस आपले, हे सगळं गहू वगैरे आपला.
हे वावर तुमचेच आहे का?
हो आपल्याच आहे.
बापरे, चांगले मग.
पाणी भरपूर आहे आम्हाला.
हो का? तुम्ही मला ओळखलं ना? पण भास्कर नानाच्या खोलीमध्ये राहिलं मी.
हा हा, त्या दिवशी भेटल्या होत्या तुम्ही.
हां, ओळखलं ना?
हा, ओळखलं.
पण त्या दिवशी मी तुमचं नावच नाही विचारलं.
नाव काय मा म्हणजे नाव हा त्या दिवशी नव्हतं विचारलं तुम्ही.
नाव सांगा ना मला तुमचं.
तुम्हाला नावाची काय गरज पडली?
अहो मग आता मी आवाज दिला तुम्हाला.
हा म्हणजे विचार आवाज दिला का बुवा, माहित नाही नाव काय.
हां,
माझं पिनु तुंगार नाव आहे.
तुंगार आहे का तुम्ही? इडलेच आहे का प्रॉपर?
हो, इडलेच. म्हणजे आम्ही लांबचे, आम्ही म्हणजे शिंद्या पळशाचे तुंगारी.
हां हां का?
आम्ही इड जमीन घेतली, मग राहिला आमचे जन्मच इकडे झाले.
हो का? अहो भाऊ, मी असं काम काढले तुमच्याक,
काय हो, काय काम काढलं?
तुम्हाला सांगू का नको?
हो अहो मोकळं बोला ना, त्याच्यात काय सांगाय का लाजात या.
कसं माहिती आहे का, मी इडं नवीन येईल, इडं माझं ओळखीचं ना पाळखीचं कोणी.
हा बरोबर. नाही खरंय.
हां, डायरेक्ट कसं बोलू म्हणजे तो प्रश्न पडलाय मला आता.
तसं तसं नाही झालं, तुम्ही आत्ता आले ना हो.
हां
अजून तुम्हाला 4-5 महिने झाले का मग ओळखी होत्या, आलं का ध्यानात?
हां.
मग अजून तुमची काय ओळख नाही. आता तुम्ही माझ्या काही एकदा आल्या तेव्हा पण मी ओळखीतो बा असं, मग ओळखी ना ओळख निघत चालती.
नाही. हां हां. हां,
सांगा ना तुमचं काय काम आहे सांगा.
सांगू का मग?
हा काय मनातून काय उपयोग नाही अहो.
आता त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझा नवरा आजारी आहे.
हा म्हणले होते.
अहो माझ्या नवऱ्याला ॲडमिट केलं आहे, त्यांचं ऑपरेशन करायचं आहे, त्याच्यासाठी मला पैसे लागू राहिले.
ऑपरेशन किती पैसे लागा द्या?
हो, डॉक्टरांनी सांगितले लाख रुपये तरी जवळ राहू द्या.
अहो लाख रुपये?
हां, 50,000 डिपॉझिट भरायचे आणि 50,000 औषधाला लागेल.
हा बरोबर आहे. म्हणजे एवढं मोठं ऑपरेशन अवघडच आहे हो मग.
हो. हां ना, आता तेच म्हटले कसं सांगावं तुम्हाला. मग तुम्ही करशाल का मदत दादा?
अहो ताई काय सांगायचंय, आमची तर मोठी पैशाची कडकी चालली. हं? आमच्या काचे पैसे असले तर तुम्हाला हा बोललो असतो, पैसे नाही बा सध्या.
करा ना दादा एवढ्यांदा मदत.
अहो केली असती दवाखान्याचं काम आहे मलाही कळत, पण
अहो तुमचे पैसे पूर्ण व्याजासहित मी तुम्हाला देते ना.
अहो हा तुम्ही म्हणते ते खरं आहे, तुम्ही कुठं जाणार आहे पळून?
मग
हं? पण मग आजच्या टायमिंगला नाही ना पैसे आणायचे कुठून, असं आहे ताई. नाही तर दवाखान्याच्या कामाला कोणी पैसे देत.
अहो दादा एवढ्यांदा करा ना मदत. माझा नवरा नीट होऊन घरी आले का मग पहिले त्यांच्या अकाउंटवरून पैसे काढून तुम्हाला देईन दादा.
हा का?
हां.
अहो तुम्ही मस मस म्हणत्या ते घरी आल्यावर देत, तुम्ही द्यालय बी, पण मग आत्ता तुम्हाला द्यायला नाही ना माक.
असा विषय ना.
बघा ना दादा, काहीतरी करा ना, कोणाक तरी पाहून द्या ना मला.
अहो आता इड काय माळ्याची वस्ती, हं? आणि गावात गेलो असतो तर गावातले माझे जोडीदार कुठे गेले आणि कुठे नाही, आता कोणा कोणाला शोधित या. तुम्ही अशा टायमाला आले का पार 12-1 वाजून गेला.
का हो दादा?
बोला ना.
आता तुमच्याकडून तर नाहीच होणार मला मदत, पण मला सोनं गहाण ठेवायचं, मग इथं कोणी आहे का सोनं गहाण ठेवून घेणार?
गावात आहे ना गंगाराम सावकार.
कोण आहे? तुमची आहे का ओळख त्यांच्या संग?
बर का ताई, तो गंगाराम सावकार आहे ना, तो एकदम व्यवस्थित पैसे देतो, याचंही जास्त घेत नाही, माणसाला सांभाळून घेतो.
हां. हां. हो का?
हो हो, एकच तेवढाच माणूस आमच्या गावात आहे बा.
माझ्याकडे आहे मानावऱ्याची चेन आहे, माझी पोत आहे, डायरेक्ट मोडायला द्यायची.
बर, डायरेक्ट मोडायचं म्हणजे तुम्हाला का नाही ठेवायचं नाही?
हां. नाही नाही, गहाण नाही ठेवायचं, डायरेक्ट मोडून टाकायची ती.
हा का?
हां.
का हो ताई, ही चाईन किती तोळ्याची आहे?
हां. ही 2 तोळ्याची आहे.
ही ही मला नाही वाटत 2 तोळ्याची हाय हो वजन आहे.
हां. हां, 2 तोळ्याची आहे. उलट जास्त भरण, पण मी 2 तोळेच म्हणते तुम्हाला.
म्हणजे बा ही 2 तोळ्याची.
हम्म.
हा, म्हणजे काय तोळा चालू आहे आता?
60,000.
60,000.
हां.
म्हणजे याचे लय पैसे होते हो.
1,20,000 होतील.
हा ना. मग तुम्ही म्हणजे आता तुम्हाला डायरेक्ट मोडूनच टाकायची.
हा ना, मोडूनच टाकायची, कारण की कसं दवाखान्यालाच 1 लाख रुपये लागणार आहे, मग 20,000 तरी माणसाच्या हातात पाहिजे की नाही?
हा हा पाहिजे, मग खर्च राहतो दवाखान्यात, मेडिकल आहे, अमकं आहे तमकं आहे.
हां.
बरं का ताई, तुम्ही असं म्हणता 1,20,000, बरोबर?
हां. हां.
आणि तुम्ही जर मोडायला चाईन गेले हं, तर त्याच्यात गटदारी त्या वजन कमी करत्या.
हां.
जरी मोडायला गेले तर तुम्हाला 70-80 हजारच येतील.
हां. 70-80 हजार?
हा.
बरं चालेल तेवढं तरी.
अहो तेवढे तरी म्हणजे काल एवढा गाठा खात्या तुम्ही. हा, मग त्याच्यापेक्षा मीच घेतो ना.
अहो दादा, जा बनवतानाच मी हॉलमार्कची बनवेले, 2 तोळ्याची बनवायला गेले तर किती पैसे लागतील तुम्हाला?
अहो हा, आता तुम्हाला अशी द्यायचीच आणि तशी द्यायची, बरोबर? पण मी काय म्हणतो, तिकडं तुम्हाला मोडायची तर मी घेतली असती, तुमचा भाव सांगा.
हां. आता माझा काय भाव सांगू, त्याला मस्त लागले पैसे.
या बा माल तुमचा आहे, मला काय तुम्हाला पैसा द्यायचा आणि घ्यायची.
हां. आता भाऊ बाबा दुकानात जरी गेले असते ना मी, तर त्यांनी घट्ट धरलीच असती, मजदुरीचे पैसे काय त्यांनी दिले नसते, तेवढे वजा करून बोला किती देते.
हा, दिले नसते, घेणारच ते.
मग मी काय म्हणते, निदान निदान 1 लाख तरी द्या मला.
नाही हो, लय वाटे ते.
लय होते असं काय म्हणजे आम्ही गाठ्यात येऊ ना ताई.
अहो एवढी वजा करून सांगितले मी पैसे तुम्हाला.
तुम्हाला एक शब्द सांगू का एक?
हां.
त्याच्यावर पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, बरोबर का नाही?
हो बरोबर.
मग मी तुम्हाला आहे ना खाली 70,000 रुपये देतो.
70,000?
हो हो.
अहो 2 तोळ्याची चैन आहे.
हो आहे. एकदा कोणची निसती तुम्ही शोरूम गाडी जर बाहेर काढली शोरूम मधून तर त्याची किंमत जाग्यावर कमी होती.
हां.
हे तर सोनं आहे.
हो. निदान 80 तरी द्या.
नाही हो, एवढं शेवट देतो.
बरं चालेल द्या, तेवढे कवय ना.
देऊ का?
मला लय गरज आहे पैशाची. मला पहिलं मनावऱ्याचं ऑपरेशन करायचं आहे.
हा नाही, ते तर गरजेचं आहे.
मग
पण मी पैसे घेऊन येतो मग घरात.
हां घेऊन या.
हा नाही घेऊन जातो ना मग मी.
ती चैन इकडे देऊन जा आणि पैसे घेऊन या.
मला पाहू द्या कपाटात मध्ये घालून पाहतो कशी काय दिसती काय.
बरं बरं या, पण पटकन या बरं का, मला दवाखान्यात जायचं आहे.
हा हो, 2च मिनिटात आलो. जायचं आणि लगेच यायचं पैसे घेऊन.
हो या.
जाऊ का मग? तुम्ही इडत आमच्याला.
हां हेच घर आहे ना तुमचं पण?
हा यायचे काय लगेच आलो.
बरं बरं लवकर या.
आलो आलो.
बाई काय माणूस आहे. बरं होईल तेवढे तरी पैसे भेटलं. दवाखान्यात निदान ऑपरेशनला तरी डॉक्टर सुरुवात करतील, हाय का नाही?
हे बा बनवाय गेलं तर 1.25 लाख रुपये लागले असते. अहो फायदा केवढ्याचा झाला माहितीये का? 50,000चा. पण तुला सांगतो जाऊ दे, चाईनाही मस्त दिसती रे. हा आणि आपल्याच्या नाही कवा लवकर आपण दुकानात गेलो असतो आणि कवा केली असती. आपण म्हणलं असं हे पैसे बँकेत टाका ना अमकच करा, आणि काहीतरी नशीब उजाडलं आपलं. जाऊ दे जाऊ दे, त्या ताईंला आता मी 70,000 रुपये देतो. झालं मिटलं. पण उद्या माझे जोडीदार सुद्धा म्हणतील ना, पिनू चाईन केवढ्याला केली, पिनू चाईन केवढ्याला केली. आईला सांगायचं दुकानात केली. जाऊ दे, आनंद होईल. चाल.
बाई हा माणूस कधीचा गेला, कधी येतो काय माहिती. उभं राहू राहू पाय दुखायला लागले माझे.
हो ताई.
हां दादा आले का?
हॅलो. हा
द्या ना मग पैसे, जाऊ द्या ना मला.
हा देतो ना, पैसेच आणाय गेलतो. अहो मला तर लय आनंद झाला. माझ्या ना कवा चैन घेणं झालं असतं.
बरोबर आहे, लूट भावात चेन भेटली ना.
लुटभावात नाही, तुम्हाला अजूनही द्यायची असली तर द्या, तसं काय म्हणणं नाही.
मग हो.
तुम्हाला पैशाची गरज आहे म्हणून तुम्ही दिली. तुम्ही उद्या 4 बायांना म्हणशाल तर पिण्यानं मला लुटलं, असं नको व्हायला.
नाही नाही तसं काही नाही होणार. तुम्ही मला पैसे द्या ना.
हा चांगली आहे ना?
तुमच्या गळ्यात चेन छान दिसते बरं का पण. हां हो शोभते तुम्हाला.
हा शोभली ना? हा मग माई बायको तर नुसती उड्यात फेकाय बसली काय ना. हे बा हे पैसे आणले, हे बा 70,000 रुपये बर का. हे मोजून घ्या.
हे का?
तुमचे पैसे मोजून घ्या आणि तुमचं दवाखान्याचं काम आहे म्हणून आहे ना.
परत गरज पडली तर तेवढी मदत करा बरं का भाऊ.
हो पुन्हा करील, तुम्ही जर पुन्हा काय आणलं तर करणारच मदत.
हो का?
हा मला काय घर बसल्या जर सोनं येतंय, मला आनंद आहे.
बरं दादा येऊ का?
हा या या.
कारण की माझा नवरा वाट बघत असेल तिथं.
हा नाही नाही ते ऑपरेशनचा टाइम आहे.
हां,
किती वाजता द्यायला टायमिंग?
ते रात्री येणार आहे 8 वाजता डॉक्टर.
रातचा 11 8ला रातचं होणार आहे ऑपरेशन.
हां हां, रात्रीचं होणार आहे ऑपरेशन.
हा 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 बरोबर.
ते डॉक्टर नाशिकला राहतात ना, त्यांना यायला वेळ लागतो.
हा जीव लावा बरं का त्यांना.
हां हां,
आत्ता जेवण खावण घाला, संध्याकाळी ऑपरेशनच्या टायमाला काही डॉक्टर लोक खाऊन नाही देते, पाणी नाही तर.
बरं भाऊ, देवासारखे धावून आले तुम्ही.
हा
70,000 कवाय ना त्यांच्या ऑपरेशनला तरी सुरुवात होईल. येऊ का मग मी?
हा या या. जाऊ दे त्या बाईला किती नवऱ्यावर जीव आहे तिचा. हं? जाऊ दे, तिलाही पैसे दिले 70,000 रुपये, पण मग माझा किती फायदा झाला, 50,000चा फायदा झाला. जाऊ दे आपले तेवढे बिचाऱ्याला चांगलं हो, त्याचं आयुष्य वाढो, चांगलं होईल, माझाही बी त्याचा आशीर्वाद मलाही भेटेल. चाल
कॅन लय जड झाली व या संत्याने तिथंच उतरून दिलं मला. स्वतःची ना मोटरसायकलच घेऊन टाकावं लागेल. लोकांच्या भरोशावर आहे ना काय खरं नाही राहिलं.
आता आहे ना उत्साह पाणी दिलंय लावून. काय झालं, लाईटच नव्हती. सकाळी 7ला लाईट गेली तर 2ला आली. आता बसलो इड, ऊनही लय लागत हवं, बरं या उसाना गरमही लय होत. नाही हा का शरद भाऊ दिसतोय काय, त्याला आवाज तरी देतो. हा शरद भाऊ
काय रे पिनू भाऊ,
इकडे ये.
का रे?
बस. काय आणलंय?
पाण्याचा जार.
काय डोक्यावर आणलं?
मग काय करतो आता?
एखाद्याची गाडी पाहायची
अरे गाडीवर चालव, त्याने तिथं रस्त्यावर उतरून दिलं, तिथून आलो आता पाय पाय.
लय ना जड लागत.
हा मग ते 20 लिटर आहे ना ते. गाडीच घेऊन टाकावं लागलं आता एक.
घेऊनच टाक आणि एवढा पैसा कुठं होतो?
नाही नाही घ्यायचीच चालली, एखादी सेकंड हँड असले तर पाय ना.
हा कुणी म्हणलं तर पाहिजे.
हा पाहशील ना?
हा पाहिजे पाहिजे. हा का रे औषध वगैरे आणले का मग?
हा मग कालच आणले ते, मारून झाले.
फवारलं?
हा मग
किती मिली घेतलं काय?
काय नाही, एक टिप्पामध्ये ना ते अर्धे बॉटल टाकली, 600 ml.
हा मग होईल त्याचा इफेक्ट काहीतरी.
हां हां
मग काय म्हणतो अजून?
हां. चेन का रे नवी घेतली काय?
चाईन घेतली ना पर्या.
नवी बनवली वाटतं.
मग 2 तोळ्याची.
काय बोलतो?
हा
2 तोळ्याची?
हा 1.5 लाख रुपये लागले.
1.5 लाख रुपये?
हा मग
बरे
द्या पळाय म्हणजे काय खोटं वाटलं काय, सोनं आहे ते.
कस काय?
<laughs> मला येड्यात काढतो काय तू?
काय म्हणजे
सोनं याला म्हणते इकडं पाय, असं सोनं राहतंय पाय.
हा, हे चमकत आहे बाय.
हा, 5-5 ग्रॅमच्या आहे.
या हे एक एक केवढ्याला बसली?
हा, आता ती मस्त मला तशा दोन्ही मिळून आहे ना 25,000च्या आहे.
या आणि ये त्याच्यापेक्षा हे पिवळा दिसत.
हा, डुप्लिकेट आहे ते.
ये
मग पॉलिश जायला लगेच कळतं ना ते.
ए अरे मला घाबरून देतो काय रे तू?
अरे ते बाजारात 20-25 रुपयाला भेटत आणि तुम्हाला शिकवतो काय तू?
नाही रे भाऊ. ए अरे बाबा, हे डुप्लिकेट आणि 20-25 रुपयाला.
अरे ज्याला समजत नाही ना त्याला येड्यात काढावं, मला नको येड्यात काढू तू.
आता पाय, आता तूच मला येड्यात काढून राहिलं पाय.
अरे इकडं बाय, हे दिसते का तुला? ही चमक जायला दिसते का तुला? सोन्याची कुठं चमक जाते काय? माकाश बाय, गस किती गस गस, जेवढं घसता येईल तेवढं गस.
हा अरे नाही नाही रे.
आणि हे बाई, हे घसून पाय, दिसली का?
हा याचं उडत आहे बरे.
हां, हे बाजारातले 20-25 रुपयाचे आणि तुम्हाला शिकवतो काय? धर, चाल येऊ का?
ये मग काय आता.
मला मला येड्यात काढलं, दुसऱ्याला नको येड्यात काढू बरं का?
आयला आता खरंय.
येऊ का?
हा ये. आयला काय बा आता शरद भाऊ तर म्हणतो ये आता नकली आहे बाजारात 20-25 रुपयाला भेटा त्या. खरंच कलरही गेलाय बर का तिचा वरून वरून. आयला आता मी ना त्या बाईकच जातो बर का, त्या बाईक जातो म्हणजे बाई मला डुप्लिकेटच वाटली बर का. आयला जातोच त्या बाईक येड्या, एवढे पैसे दिले म्हणजे सोपं आहे का? या बाय येच घर आहे ना भास्कर तात्याचं दिसतंय बर का. आयला जातो या. आयला बाईना चालू चालू 70,000ला चुना लावून गेली रे. त्या मला जर 70,000ला एवढा चुना लावला तेव्हा या बाईना किती लोकांना चुना लावेला असेल. हं जातो तिच्या घरी, उस्त्याच घालील बाई. हे तो कायच नकली दिलं सगळं, तो तो घे आणि माये पैसे परत दे पळ. यायला असे घर घालू धंदे कोण करी. पाहतो ना जाऊन. हे चाल भो त्या घरात जाऊन पाहतो आता, मग पाहू काय आहे ती. ए अरे घरात तर सामानही नाही रे. हा अरे काहीच नाही ना, गॅस नाही, काय रियाकही नाही, कुठं काय येड्या. ए बाई का चुना लावून गेली काय ना बो पळून.
या घरात गेलो, अरे घरात भांडी नाही, गॅसही नाही, डबे नाही, रॅकही नाही. आईला बाई गेली बस 70,000ला चुना लावून बघा. काय बाई माणूस भेटले बा. हं, म्हण मा नवरा आजारी, त्याचं ऑपरेशन करायचंय. हं, आणि पा ओ बाबो, या बाईना किती लोकांना लुटलं असेल यार. हं, हय, आता गेले का 70,000 रुपये पाण्यात. यायला मी काय माकडावानी नावा जायचो, आईला सोनं केलं सोनं केलं, यायला ते शरद भाऊ म्हणलं ते खरंच झालं. हं? जाऊ द्या बा, आता तोंडात माराय कोणी नाही राहिले अड्या. आता जर घरी माहीत झालं असं असं तर घरचे हाणाया बसले बुवा, पैसे परी पैसे गेले, पक्का पश्चाताप आला बुवा, असं झालं. आता काय करावं आणि काय नाही, आता जेवणही गोड लागणार नाही पर्या, काय खरं नाही अड्या. कुणी जरी घरापै आलं, कुठं भेटलं, आमकं घेतो का तमकं घेतो का, नको बाबा तुम्हालाच राहू दे, राहत आणि आपण त्याला फसून जातो, त्याच्यापेक्षा नको. आता मी ना भास्कर तात्यांक जातो, त्यांना विचारितो तुमच्या घरात जे जोडपं येईल होतं ते कुठं गेलं बा, त्याचा काही पत्ता बित्ता पाहतो चौकशी करून.